आज संध्याकाळी लाईव्ह का करतोय तर तुम्हाला स्पेशल अपडेट देण्यासाठी. <clears throat> आपला तुमचा सर्वांचा लाडका उद्योग मंथन कार्यक्रम येत्या रविवारी सत्तावीस एप्रिल रोजी पुणे येथे होतोय. खूप जण लोकांनी नेहमी हा प्रश्न विचारतात, सर आम्हाला माहितीच होत नाही की तुमचा कार्यक्रम कधी असतात, का काय असतात, आम्हाला यायचं असतं. तर त्यासाठी स्पेशली अपडेट करण्यासाठी तुम्हाला हे लाईव्ह करतोय. येत्या सत्तावीस एप्रिलला पुणे येथे शिवाजीनगर भागामध्ये ज्यांना स्वतःचा उद्योग सुरू करायचा आहे, खास त्यांच्यासाठी आपण हा उद्योग मंथन कार्यक्रम आयोजित करत असतो. हा उद्योग मंथन कार्यक्रम म्हणजे नेमकं काय आहे, उद्योग मंथन कार्यक्रममध्ये काय गोष्टी कव्हर होतात, ज्यांना स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे पण कोणता बिझनेस करावा हे कन्फ्युजन आहे. काही बिझनेस आयडिया तुम्ही यूट्यूबवरती बघितल्या असतील, पण मग ज्या आयडिया तुम्ही बघताय त्या तुमच्यासाठी कम्फर्टेबल आहेत का, सुटेबल आहेत का, नक्की खरंच एखाद्या उद्योगाला किती इन्व्हेस्टमेंट लागते, किती आपल्याला एखाद्या गोष्टीमध्ये मार्केटिंग करावं लागू शकेल, साधारणतः स्कोप आहे का, डिमांड काय सांगते मार्केटला. म्हणजे आपल्याला तर वाटतं यूट्यूबच्या व्हिडिओ बघून की यार हा बिझनेस तर छान आहे, पण मग त्याची मार्केट डिमांड कशी आहे, त्याला स्कोप कसा आहे, त्याला फ्युचर कसं आहे, या आणि यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्या या उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये आपण देतो. हा उद्योग मंथन कार्यक्रम यासाठी सुद्धा स्पेशल किंवा खास असतो की यामध्ये आम्ही महाराष्ट्रातल्या किंवा मी स्पेशली महाराष्ट्रातल्या असे काही जे सिलेक्टेड बिझनेस आहेत, जे agriculture, food processing, small scale industries, industrial categories या कॅटेगरीमधले जे बिझनेस आपल्या भागात चालू शकतात अशा उद्योगांची सुद्धा आम्ही माहिती या कार्यक्रमामध्ये देतो. युजली बऱ्याच लोकांची अडचण असते की बा नोकरी करत असतात किंवा तुम्ही बिझनेस करत असता, काही उद्योजक असतात आणि मग अशा वेळी आता काही नवीन बिझनेस जर सुरू करायचा असेल तर खूप जास्त कन्फ्युजन असतं. कोणता बिझनेस सिलेक्ट करू हेही कन्फ्युजन, सिलेक्ट केला तर पुढे कसं नियोजन करायला पाहिजे हेही कन्फ्युजन, बरोबर आहे की नाही? तर मग अशा परिस्थितीमध्ये हा कार्यक्रम तुमच्यासाठी खूप बेस्ट आहे, कारण बेसिकली यामुळे होणार काय की तुम्हाला डिसिजन घेणं सोपं जाणार आणि खरंच जो व्यवसाय तुम्ही निवडण्याचा विचार करताय किंवा तुमच्या डोक्याच्या थॉट प्रोसेस आहेत त्याला तेवढं सक्षम मार्केट आहे का या प्रश्नाचं उत्तर मिळू शकेल. मी तुम्हाला एक एक्सपिरियन्स सांगतो उद्योग मंथनमधलाच्या अगोदरचा. काल एक मेसेज आला आम्हाला व्हॉट्सअपला, कोणीतरी एक गृहस्थ होते आणि त्यांनी अमुक अमुक एक बिझनेस सुरू केला ज्याच्या साधारणतः पंधरा लाख रुपयांच्या मशिनरी त्यांनी घेतली. आता मशीन घेतल्यानंतर त्यांना रिअलाईज झालंय की आपलं प्रोडक्टची जी कॉस्ट आहे ती कॉस्टच वर्कआउट होत नाही आणि आपलं प्रोडक्ट इतरांच्या कंपन्यांच्या तुलनेत आपलं प्रोडक्ट महाग जात आहे, कॉस्ट आपली जास्त येते. आता त्यांनी खूप दिवस प्रयत्न केले, त्यांना जेवढं कळत होतं, कारण बिझनेस सुरू करणं म्हणजे मशीन घेणं असं बऱ्याच जणांचं लॉजिक असतं. या गृहस्थांनी बरेच दिवस प्रयत्न केले पण मार्केटला काही कॉस्टिंग जमत नाहीये, मशिनरीवाल्यांनी फसवलं अशी पण त्यांची कमेंट होती की मशीनवाल्यांनी सांगितलं की लाईट बिल कमी येईल पण त्याला लाईट बिल पण खूप जास्त येतं.
आणि मग आता असं झालंय की खर्च जास्त आहे आणि उत्पन्न कमी आहे. मग आता सर आम्हाला एक पंधरा लाख रुपयाचं कर्ज झालंय, बँकेचा हप्ता सुरू आहे आणि मला आता त्या मशिनरी विकायच्यात. हे किती दिवसात घडलंय? तर हार्डली तीन चार महिन्यामध्ये घडलं. तुमच्या बाबतीत असा गडबडीचा काही निर्णय होऊ नये. कोणताही व्यवसाय सुरू करताना त्यामध्ये काय खाचखळगे असतात, काय प्रॉब्लेम्स असतात, पुढे गेल्यावर काय अडचणी येऊ शकतात, या सगळ्या गोष्टींची बेसिक माहिती आपण या उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये करतो. त्यामुळे पुढे लाखो करोडो रुपयांचं नुकसान होण्यापेक्षा किंवा मनस्ताप होण्यापेक्षा प्रायर कोणत्याही व्यवसायाची सुरुवात करण्या अगोदर तुमची जर पायाभरणी झाली असेल तर खूप जास्त फायदा होऊ शकतो असं मला प्रामाणिकपणे वाटतं. म्हणूनच या कार्यक्रमाची इन्व्हेस्टमेंट ही साधारणतः चोवीसशे पन्नास रुपये असते. या कार्यक्रमाची फी चोवीसशे पन्नास रुपये आहे. त्या दिवशी सकाळचा चहा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचा चहा सगळं यामध्ये इन्क्लूड आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही इन्व्हेस्टमेंट आहे. म्हणजे काही लोकांना वाटतं अय मग काय ते नव्याण्णव रुपयात नाही कार्यक्रम, मग बाकीचे लोक कसे करतात? हा मार्केटिंग प्रोग्राम नाही आहे, हा ॲक्च्युअल माहिती देणारा कार्यक्रम आहे, राईट? हा तुम्हाला तुमचा पाया भक्कम करणारा, त्याची बेसलाईन पक्की करणारा, आणि जर निर्णय प्रक्रियेत असाल, एक निर्णय चुकला तर हजारो रुपयांचं, लाखो रुपयांचं नुकसान होण्यापेक्षा ही एक बेसिक प्रकारची इन्व्हेस्टमेंट आहे, राईट? सो ऑलरेडी आम्ही खूप साऱ्या लोकांना कन्सल्टिंग करतोय, ट्रेनिंग्स प्रोव्हाइड करतोय. त्यामुळं कोणत्याही उद्योगात सध्या काय परिस्थिती आहे, काय अडचणी आहेत, नक्की कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे, कशा पद्धतीने सुरुवात केली पाहिजे, यासारख्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये तुम्हाला मिळतील. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल, तुम्हाला ॲडमिशन करायचं असेल तर आपला बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर या नंबरला आत्ता लगेच फोन करा, ॲडमिशन कन्फर्म करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की काही लिमिटेड सीट्स आहेत, कारण खूप जास्त लोकांसोबत आपण कार्यक्रम करत नाही. या कार्यक्रमाची विशेषता अजून एक सांगू, तुम्ही सत्तावीस तारखेला कार्यक्रमाला येणार, फी भरली त्या दिवशी या असं नाही आहे. तुम्ही जेव्हा ॲडमिशन कराल तेव्हा आमची टीम तुम्हाला काय करेल, सगळ्यात महत्त्वाचं व्हॉट्सअपवरती एक असेसमेंट फॉर्म पाठवेल. म्हणजे तुम्ही कार्यक्रमाला येण्याच्या पूर्वी तुम्ही काय करताय, तुमचं बॅकग्राऊंड काय आहे, तुमचा एक्सपिरियन्स कशात आहे, तुम्ही नोकरदार आहात का, तुम्ही गृहिणी आहात का, तुम्ही शेतकरी आहात का, तुम्ही व्यावसायिक आहात का किंवा पेन्शनर आहात का, तुमचं बॅकग्राऊंड काय, तुमच्याकडे बजेट किती आहे, तुमचा कोणत्या बिझनेसमध्ये इंटरेस्ट आहे, ही सगळी माहिती आम्ही अगोदरच कलेक्ट करून घेतो. याला म्हणतो आम्ही असेसमेंट प्रोसेस. म्हणजे कार्यक्रमाला नुसते या आणि मग आम्ही जे सांगू ते ऐका असं नाही आहे. तर तुमचा जो काही इंटरेस्ट पॉईंट असेल किंवा तुमची जी प्रोफाईल असेल तिचा पर्सनली मी सगळा स्टडी करत असतो. यासाठी हा उद्योग मंथन कार्यक्रम स्पेशल आहे. सो महाराष्ट्रातला असा एकमेव कार्यक्रम आहे जो बिझनेस सिलेक्शन प्रोसेसमध्ये हेल्प करतो. आणि बरीच लोकं म्हणतात की ते स्वतःहून सुचलं पाहिजे. अरे नाही सुचत यार, मार्केट असं सध्या झालंय, आपलं सगळं म्हणजे गोंधळ होतं. खरं की खोटं मी जे म्हणतो ते पटतंय ना तुम्हाला, कारण नाही लक्षात येत पटकन. कारण युजली आपण यूट्यूबवरती व्हिडिओज बघतो किंवा काय करतो, किंवा जरी आसपास बघितलं तरी आज एक गोष्ट आवडती तर कन्फ्युजन होतं की उद्या दुसरी एखादी गोष्ट आवडती. मग अशा प्रोसेसमध्ये नेमका सिलेक्शन जर चुकलं व्यवसायाचं तर गडबड होण्याची शक्यता आहे. त्यामुळं अशा प्रक्रियेत जर आपण कोणाची मदत घेतली, जर चावडीसारख्या उद्योग मंथनसारख्या प्रोग्रामची मदत घेतली तर आपल्याला बिझनेस <coughs> फायनल करणं सोपं जाईल, पुढे पाऊल टाकता येईल. It's very simple. So जर तुम्ही इंटरेस्टेड असाल उद्योग मंथन कार्यक्रमाला येण्यासाठी तर आत्ताच्या आत्ता आपला बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर या नंबरला फोन करा, तुमचं ॲडमिशन कन्फर्म करा. शिवरत्न नरखेडकर सरांनी टाकले, कुठे आणि टाईम काय असणार आहे? सर पुण्याला कार्यक्रम आहे, शिवाजीनगर भागात असणार आहे, सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा फुल डे प्रोग्राम असतो, राईट. आणि कार्यक्रमाची फी साधारणतः चोवीसशे पन्नास रुपये आहे पर पर्सन. आणि जर ॲडमिशन करायचं असेल तर बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर ही एकंदरीत ह्या आपल्या कॉल सेंटर नंबरचा नंबरला तुम्ही फोन केला ती लोक तुम्हाला पुढे प्रोसेस करतील, पेमेंट डिटेल्स वगैरे लिंक पाठवतील, तुम्हाला प्रोसेस करतील. अजून जरी कोणाच्या काही शंका असतील, लाईव्ह चालू असताना तुम्ही प्रश्न विचारले, या कार्यक्रमाविषयी जर प्रश्न विचारले, डेफिनेटली टू. आपण काय करतो, ॲग्रिकल्चर बेस्ड बिझनेस, तुमच्या गावाकडे जर गावाकडे जमीन असेल तर सर गावाकडे कोणते बिझनेस करता येईल? काही लोकांचं म्हणणं असतं शहरात कोणते बिझनेस करता येईल? सर माझ्याकडे शहरात माझं घर आहे किंवा मी राहत्या घरात माझ्या साईडला थोडी जागा आहे, मग याच्यामध्ये कोणते व्यवसाय करता येतील? किंवा काही लोकांचं असंही म्हणणं असतं की सर मग आम्ही आता फ्लॅटमध्ये राहतो, आमची आता जमीन वगैरे काहीच नाही आहे आणि मग मला माझ्या बायकोला बिझनेस सुरू करून द्यायचं आहे, मग अशा लोकांना कोणते बिझनेस करता येतील? अशा वेगवेगळ्या क्रायटेरियाज घेऊन जे तुमच्या मनात प्रश्न चालू असतात हे यूट्यूब नाही सोडू शकत, हे कम्युनिकेशन सोडू शकतं, राईट. म्हणूनच हा स्पेशली प्रोग्राम डिझाईन केलेला आहे. त्यामुळं आणि पंधरा वर्ष आम्ही बिझनेसमध्ये मी कन्सल्टिंग, ट्रेनिंग, कोचिंगचं काम करतो, त्यामुळं महाराष्ट्रातल्या जनतेला काय लागतं, अशा पद्धतीने व्यवसाय उभे राहू शकतात, कशा पद्धतीने काही व्यवसाय बंद पडलेत हेही खरं तर मला भरपूर सारं माहिती आहे. सो मी डेडिकेट केलं आहे की या क्षेत्रात मला स्वतःला काहीतरी करायचं होतं, म्हणून आम्ही अशा मस्तपैकी बिझनेसमध्ये आलो. सो जयराम नाडेकरजी, यासाठीच गावाकडे कोणता बिझनेस करू शकतो याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी येत्या रविवारी सत्तावीस एप्रिल रोजी आपला पुणे येथे उद्योग मंथन कार्यक्रम आहे. डेफिनेटली तुम्ही या कार्यक्रमाला या, तिथे आपल्याला सविस्तर या सगळ्या वेगवेगळ्या प्रश्नांविषयी चर्चा करता येईल. आणि नुसतं गावाकडे बिझनेस कोणता करू शकतो हे असं करून नाही जमत, खरंच सांगतो. तुमचं गाव कोणतं आहे, तुमच्या आसपासच्या भागात कोणतं रॉ मटेरियल तयार होतं, समजा तुमची प्रोफाईल काय आहे, म्हणजे तुम्ही जर का त्या बिझनेसला लिंकच नसाल, तुम्हाला ती प्रोफाईलच मॅच नसेल करत, तो बिझनेस मॅच नसेल करत, तर मग कसं तो बिझनेस करणार? तुम्हाला वाटलं, तुम्ही यूट्यूबवर बघितलं, तुम्हाला ते छान वाटलं म्हणून तुम्ही जर बिझनेस करणार असाल आणि त्याचा मार्केटचा जर अभ्यास नसेल, स्टडी नसेल, तर मग तो बिझनेस फ्लॉप होण्याची शक्यता आहे. तर असा एक मोठ्या भावाचा प्रोग्राम म्हणजे उद्योग मंथन कार्यक्रम की जिथे आम्ही हक्कानी तुम्ही बिझनेस करू शकता की नाही करू शकत हेही सांगतो, आणि जो बिझनेस आपण निवडतोय तो तुमच्यासाठी कसा योग्य आहे किंवा कसा अयोग्य आहे हेही आपण क्लेरिफाय करून सांगतो. म्हणूनच मी म्हणतो ही इन्व्हेस्टमेंट आहे, राईट. आशा जोरे मॅडमने विचारलं सर ऑनलाईन काही सुविधा आहे का? नाही मॅम, सध्या तरी ऑनलाईन हा प्रोग्राम नाही आहे, लाईव्ह प्रोग्राम आहे, पुण्याला आहे आणि सत्तावीस तारखेला फुल डे प्रोग्राम आहे. सो मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की मॅम प्लीज आवर्जून या कार्यक्रमाला.
इच्छा असेल, प्रॉब्लेम आहेत का? हो आहेत, पण अगदी नागपूरपासून तर कोल्हापूरपर्यंत आणि मुंबईपासून तर अगदी इकडे सोलापूर, लातूरपर्यंत लोक येतात. सिलेक्टेड लोकांचा कार्यक्रम आहे हा. शंभर, दोनशे, पाचशे, हजार लोकांचा कार्यक्रम नाही, मोजून पन्नास ते साठ लोक, कारण मला तुमच्याशी बोलता आलं पाहिजे, तुम्हाला माझ्याशी बोलता आलं पाहिजे आणि आपल्याला बिझनेस फायनल करून पुढे जाता आलं पाहिजे, राईट? सो असा एकंदरीत हा प्रोग्राम असतो. सो उद्योग मंथन हा त्यासाठी डेडिकेट केला, बनवला तशा पद्धतीने. If you are interested, come. Number पुन्हा सांगू, बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर या कार्य या नंबरला फोन करा. उद्योग मंथन पुणे सत्तावीस तारखेच्या कार्यक्रमाला ॲडमिशन घ्यायचं आहे. चोवीसशे पन्नास रुपये फी ऑलरेडी सांगितलं आहे. फक्त ते व्हेन्यू डिटेल्स आणि पेमेंट डिटेल्स तुम्हाला आमची टीम पाठवून देईल. तेवढे पेमेंट प्रोसेस करून घ्या इमिजिएटली. आणि डायरेक्टली जरी काही वाटलं, सेम नंबरला तुम्ही कधी पण त्या दिवशी फोन करू शकता. त्या दिवशी येऊपर्यंत ॲड्रेस वगैरे आमची टीम तुम्हाला सगळं पाठवून देईल, त्याबद्दल काही चिंता करू नका, राईट? सो सगळ्यांनी भेटूयात कधी? सत्तावीस एप्रिलला पुण्याला शिवाजीनगर भागात कार्यक्रम आहे. मुद्दाम आपण स्टँडच्या जवळ प्रोग्राम ठेवला, जेणेकरून तुम्हाला येणं जाणं सोपं व्हावं. जे बाहेरून येणार असतील, क्या समजा त्या बसेसनी येणार आहेत, त्या मेट्रो स्टेशन तिथं जवळ आहे, बस स्टँड तिथं जवळ आहे, रिक्षा स्टँड तिथे जवळ आहे, सोपं आहे. लोकेशन एकदम सोपी आणि साधी आहे. आणि त्या दिवशी चहा नाश्ता सकाळी तिथे डायरेक्ट करायला यायचं. दुपारचं जेवण आपण सोबत करूयात आणि संध्याकाळचं चहा वगैरे घेऊन संध्याकाळी सहा वाजता प्रोग्राम संपेल. असं एकंदरीत नियोजन आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, हा कार्यक्रम कोणासाठी आहे? ज्यांना स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे. हे लाईव्ह परत बघा. जर तुम्ही उशिरा लाईव्हवर आला असाल ना, तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल, लाईव्ह पुन्हा एकदा बघा. विषय काय तो समजून घ्या. ही इन्व्हेस्टमेंट तुमच्या बिझनेस उभं करण्याचा किंवा स्वतःचं स्वतःच्या पायावरती उभं राहण्याच्या दृष्टीने एक सक्षम वाटचाल असू शकेल, याची मी तुम्हाला खात्री देतो. भेटूयात उद्योग मंथनला. धन्यवाद.